परमेश्वर म्हणतात, उद्याची बढाई मारू नको. तुम्ही सुवार्तेच्या कार्याला उद्यापर्यंत पुढे ढकलू नये. आजचा दिवस गेल्यानंतर तुम्हाला ते पुन्हा करण्याची संधीही मिळणार नाही. म्हणूनच आजचा दिवस महत्त्वाचा आहे आणि तुम्ही आजच्या कार्याप्रती निष्ठावान राहिले पाहिजे. ज्याप्रमाणे पश्चिमेला ढग उठतात तेव्हा लोक ओले होऊ नये म्हणून पावसाची तयारी करतात, त्याचप्रमाणे चिन्हे दिसल्यावर लोक तयारी करतात. काही काळापूर्वीच मी बातम्यांमध्ये पाहिले की अमेरिकेत काही लोक आपत्तीच्या तयारीसाठी गोदामांचे नूतनीकरण करत होते आणि अन्न साठवत होते. जरी हे त्यांच्या आत्म्यांना वाचवू शकत नाही किंवा शेवटच्या दिवसापर्यंत त्यांची उपजीविका टिकवू शकत नाही, तरी त्यांना अवलंबून राहण्यासाठी काहीही सापडत नसल्यामुळे त्यांनी अशा गोष्टी तयार केल्या. आपण त्यांना सांगूया, सियोनमध्ये लवकर या, कारण अनंतकालिक जीवन देणारे परमेश्वर तिथे आहेत. परमेश्वराने चाळीस वर्षे अरण्यात इस्राएल लोकांना अन्न दिले. ज्या लोकांनी हे सत्य विसरले ते स्वतःच्या विचारांच्या मागे लागून नष्ट झाले. कृपया परमेश्वराची कृपा विसरू नका. तुम्हाला आशीर्वाद देणाऱ्या, अनंतकालिक जीवन देणाऱ्या आणि सर्व काही पुरवणाऱ्या परमेश्वराला तुम्ही धरून राहिले पाहिजे. तुमची मदत करणारे केवळ परमेश्वरच आहेत. परमेश्वर म्हणतात, जागृत राहा, तयार राहा. जागृत राहण्याचा मार्ग म्हणजे जे अचानक येणाऱ्या आपत्तींपुढे असहाय्य आहेत त्यांना परमेश्वराच्या संरक्षणाचे ठिकाण असलेल्या सियोनाविषयी सांगणे, जेणेकरून एका आत्म्याचे तरी तारण होईल. जेव्हा तुम्ही प्रचार करता तेव्हा तुम्ही तयारी करत असता.
तुमच्यासाठी नरकाची शिक्षा निश्चित होती, पण पिताने तुम्हाला स्वर्गाच्या सुंदर राज्यात कायमचे राहण्याची परवानगी दिली. तुम्ही पिताची परतफेड कशी करू शकता याचा कृपया विचार करा. परमेश्वराला सर्वात जास्त आनंद देणारी गोष्ट म्हणजे मरणासन्न आत्म्यांना पश्चात्तापाकडे नेणे आणि त्यांच्या प्रिय मुलांना शोधणे. जर तुम्ही परिश्रमपूर्वक शोध घेतला तर तुम्ही आजही सर्व स्वर्गीय कुटुंबातील सदस्यांना शोधू शकता. तथापि, आज नाही तर उद्या असे म्हणून जर तुम्ही दिरंगाई केली तर हजारो वर्षे उलटून गेल्यानंतरही तुम्ही त्यांना कधीच शोधू शकणार नाही. परमेश्वराचे वचन समजताच ते आचरणात आणणे उत्तम. स्वतःसाठी खजिना साठवून परमेश्वराच्या दृष्टीने धनवान न होणारे मूर्ख बनण्याऐवजी तुम्ही सुवार्तेसाठी केलेले तुमचे परिश्रम स्वर्गात साठवावेत. जर तुम्ही सुवार्तेसाठी परिश्रम केले तर तुम्हाला स्वर्गात प्रतिफळ मिळेल. जर तुम्ही आज परमेश्वराला संतोष देणाऱ्या सुवार्तेसाठी जगलात तर स्वर्गात पुष्कळ आशीर्वाद साठवले जातील. स्वर्गातून या पृथ्वीवर टाकण्यात आलेल्या आणि मरणाधीन झालेल्या पाप्यांना वाचवण्यासाठी पिताने स्वतःचे बलिदान दिले आणि नवीन कराराच्या वल्हांडणाचे सत्य स्थापित केले. वधस्तंभावर स्वतःचे बलिदान देऊन आणि त्यांच्या मुलांना केवळ वल्हांडणाची भाकर व द्राक्षारस खाऊन जगू देण्यामध्ये असलेली परमेश्वराची कृपा जेव्हा तुम्हाला समजते तेव्हा तुम्ही सुवार्तेसाठी परिश्रमी बनता आणि विचार करता, पिताला संतोष देण्यासाठी मी काय करू शकेन? जर तुम्ही परमेश्वराची कृपा विसरलात तर तुम्ही पुन्हा पाप कराल, परमेश्वराशी अविश्वासू व्हाल आणि अनेक लोक तुमच्याकडून प्रचाराची वाट पाहत असले तरी तुम्ही उदासीन राहाल. प्रचार कार्य ही काही भव्यदिव्य गोष्ट नाही. प्रचार म्हणजे हा प्रश्न विचारणे, तुम्ही आमचे विभक्त झालेले स्वर्गीय कुटुंबातील सदस्य आहात का? स्वर्गातून हरवलेल्यांना शोधण्यासाठी पिता देहधारी आले आणि त्यांनी बायबलची पिशवी खांद्यावर घेऊन प्रत्येक घराचे दरवाजे ठोठावण्यापासून सुरुवात केली. पिता रस्त्याने जाणाऱ्यांना आणि उद्यानात बाकांवर बसलेल्या लोकांना प्रचार करत असत. जेव्हा ते कामावर जात असत तेव्हा त्यांनी आत्मिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे प्रेम देऊन प्रचाराचे एक उदाहरण ठेवले.
कारण मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपल्या जीवाचा नाश करून घेतला तर त्याला काय लाभ? जे आत्मे मरून नरकात जाण्यास ठरलेले आहेत त्यांना परमेश्वराकडे नेणारे प्रेम हेच सर्वोच्च प्रेम आहे. प्रत्येकाला अनंतकाळ जगण्याचा मार्ग जाणून घ्यायचा असतो. जे वाचवले जाऊ शकतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही भेटणाऱ्या प्रत्येकाला आत्मविश्वासाने परमेश्वराच्या वचनाचा प्रचार केला पाहिजे. पिताने बायबलमध्ये स्पष्टपणे नोंदवलेली जीवनाची भाकर घेऊन ती इतरांना खाऊ घालणे एवढेच आपल्याला करायचे आहे. संकटे थैमान घालत असलेल्या या जगात दुःख भोगणाऱ्या लोकांना सियोनामध्ये येऊन अनंतकालिक जीवनाची भाकर खाण्यास सांगूया आणि त्यांना संकटांपासून वाचण्याचा मार्ग असलेल्या वल्हांडणाबद्दल जोरदारपणे प्रचार करूया. मला आशा आहे की तुम्ही अनेक आत्म्यांना परमेश्वराकडे मार्गदर्शन कराल, जेणेकरून तुमची नावे स्वर्गात ताऱ्यांप्रमाणे चमकतील.